बाबतच्या निर्णयानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटातही आता धाकधूक वाढलेली आहे. जो न्याय शिंदेंना मिळाला तोच न्याय अजित पवार यांना मिळण्याची शक्यता आहे. स्वतः शरद पवार यांनी आता ही शक्यता वर्तवली, त्यामुळे अजित पवार गट काहीसा निश्चिंत झाल्याचं दिसतंय. तर शिवसेनेनंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीत सुनावणी होणार आहे. अशा वेळी जर नार्वेकरांनी राष्ट्रवादीच्या बाबतीतही बहुमताचा आधार घेतला तर अजित पवार यांची बाजू वरचढ ठरते. राष्ट्रवादीच्या एकूण त्रेपन्न आमदारांपैकी चाळीसहून अधिक आमदार हे अजित पवार यांच्याकडे आहे. दरम्यान नार्वेकरांचा हा निर्णय इतरांना देखील लागू होईल, त्यामुळे पुढचा विचार आम्ही केल्याचं सूचक विधान शरद पवार यांनी केलंय.
हा निकाल असा लागेल असं आम्हाला वाटत होतं आणि असा निकाल लागेल असं आम्हाला वाटत होतं. याचा अर्थ एकंदर दृष्टिकोन काय त्या कुणाच्याही केसमध्ये याच्यामध्ये न्यायावर, घटनेवर, सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटवर आधार घेऊन निर्णय घेण्याच्या संबंधीची भूमिका या ठिकाणी दिसत नाही. हे इतरांना सुद्धा लागू होण्याची शक्यता नाकारता येत नाही.